Ram Ram मंडळी, मी तुमचा मित्र साहिल सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Exciting Life Of Sahil या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आलेलो आहे पुण्यामध्ये Metro स्टेशन फिरायला. चला तर पाहूया त्याचा ब्लॉग. Let's see now. मी आणि आयुष आलेलो आहे Metro स्टेशन फिरायला. आयुष, कुठं आलाय आपण?
Metro स्टेशन पुण्याच्या.
कधी फिरलाय का नाही Metro स्टेशन?
हो.
चला परत एकदा मजा घेऊ.
चला.
पुण्यामध्ये अशा उंच उंच बिल्डिंग असतात, त्यामध्ये पूर्ण कंपनीचा सेटअप असतो. पुण्यामध्ये तुम्हाला सगळीकडे अशा उंच उंच बिल्डिंग पाहायला मिळणारच. मित्रांनो पहा, आता संत तुकाराम नगरला आहे, इथून जाणार आहे Metro स्टेशनला पुढे. हा वर जाण्यासाठी रेलिंग आहे आणि पायऱ्या सुद्धा आहे. ज्यांना चालताना त्रास होतो त्यांच्यासाठी रेलिंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आजी बरोबर आले Metro स्टेशन फिरायला. आजी, फिरला का नाही Metro स्टेशन?
नाही, आता चाललंय फिरायला.
हा, चला मज्जा करूया.
हा, मजा करूया.
मित्रांनो पहा, हा पूर्ण नकाशा आहे. आता संत तुकाराम नगर नकाशा असा. इथे 3 लेन आहे, सेंटरला आहे, इथून लेन मधनं बदलते. इकडे रामवाडीला लास्ट स्टेशन जाते, परत स्वारगेटला दुसरी लेन आणि तिसरी लेन वनाजला. तर पहा, सगळेजण आम्ही आलेलो आहे फिरायला. कुठे चालले आपण? Metro स्टेशन पाहायला. चला मजा करूया. कुठे जाणार तुम्ही?
स्वारगेटला.
कुठे जाणार? Metro ला. चला Metro स्टेशन पाहायला. चला चला. तुम्ही कुठे जाणार? Metro चं स्टेशन, इथून Metro जाते पूर्ण.
तर गाईज, हा आहे व्ह्यू आणि हा आहे पुण्याचा रस्ता. तर बघा.
मित्रांनो पहा, लहान भाऊ ब्लॉगिंग शिकत आहे. पूर्ण Pune Metro स्टेशन आणि पुणे रोड.
हे Metro स्टेशन आहे वरचा.
हे पूर्ण Metro स्टेशन, हे लिफ्ट आहे, वर रेलिंग. चला आता जाऊया पुढे Metro स्टेशन कडे. हा, जसं जसं चाललं तसं चित्र दिसत जाते आपल्याला पूर्ण. कसं आहे, नवीन क्रिएटिव्हिटी, नावीन्यता. वारकरी सगळे चाललेले आहेत आणि उलट डायरेक्शनने गेले की वेगळं चित्र दिसते. पहा, आपला भारतातील संस्कृती. अजिबात तिकीट काढायचे पूर्ण इथं पोर्टल आहे. रेल्वे स्टेशनला जाऊन TC ला विचारत असे नाही. इथं तुम्हाला कुठं जायचं ते सिलेक्ट करायचं. QR code आपल्याला मिळतो, तिथे स्कॅन करायचं आणि तुमचं तिकीट तुम्हाला मिळून जाणार. आता माझा भाऊ तिकीट काढत आहे. तिकीट आलेलं आहे. इथे एअरपोर्ट सारखे चेकिंग असते. एअरपोर्ट चेकिंग केलं का जायचं Metro स्टेशनला. ते चेकिंग करतात मशीनने. स्कॅन करायचं QR code आणि पुढे मगच जाणार यायला येते, त्याशिवाय जायला येत नाही. कारण पहा, प्रवास तिकीट स्कॅन करावं लागते, त्यामुळे चांगले तिकीट सांभाळायचे एकदम. स्कॅन करून येत आहे. हिरवी लाईट लागली की आत येतात.
त्याशिवाय ते बॅरियर उघडतच नाही. No entry. पुढील गाड्या कुठल्या येणार हे सुद्धा आपल्याला इथे समजते. तिकीट काढले आहे मित्रांनो. आता आम्ही जाणार आहे डिस्ट्रिक्ट कोर्टला, तिथून आम्ही दगडूशेठला जाणार आहे. तिथून ट्रेन बदलावी लागते, रूट चेंज. डिस्ट्रिक्ट कोर्ट हे सेंटर आहे पुणे महा Metro चे. Metro आलेले आहे मित्रांनो. आता Metro मध्ये जायचे. 1 मिनिट थांबते Metro फक्त. बसलो आहे आता Metro मध्ये, पाहूया कशी जाते, कसा अनुभव येतो. मित्रांनो हे लेन बघा, लेन दाखवते. आता आम्ही संत तुकाराम नगरला आहे. भोसरी, कासारवाडी, मग फुगेवाडी, डोर क्लोज. ही दुसरी लेन आहे, ही ॲक्वा लेन. तुम्हाला जर चेंज करायचं असेल लेन, दुसरीकडे जायचं असेल तर लेन चेंज करून जावं लागते. आता आम्ही पुणे मनपाला जाणार, त्यामुळे ॲक्वा लेनमधून जाणार, लेन चेंज करून. Boot polish. हे माणसं लिफ्टमधून जातात म्हणून पायऱ्या चढण्यासाठी कसं चांगलं चांगलं चालणे आरोग्यासाठी लाभदायक आहे. एक पायरी चढणे म्हणजे 0.5 कॅलरी जाणे. आता तुम्ही 3 कॅलरी झाले आहेत, आता तुम्ही 4 कॅलरी झाले आहे. म्हणजे जास्त जसं वर झालं तसं तुम्ही कॅलरी जाणार. पायऱ्यानेच गेले पाहिजे जास्त. मित्रांनो आता आम्ही पुणे मनपा PMC येथे उतरले आहे. आता दगडूशेठ पाहायला जाणार आहे. Metro चा प्रवास एकदम मस्त झाला. आता पुढचा प्रवास करूया, दगडूशेठ पाहूया. चला गणपती बाप्पा मोरया. आम्ही सगळेजण चालत चाललेलो आहे आणि आजी आणि आई हे सर्वजण रिक्षातून येणार आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर मध्ये आलेलं आहे, तर पाहायला जात आहे. चला गणपती बाप्पा मोरया. दगडूशेठ गणपती, बोला गणपती बाप्पा मोरया. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. ते दगडूशेठ हलवाईच्या इथे श्री स्वामी समर्थ यांचे मंदिर आहे, त्याचे सुद्धा येथे आल्यावर दर्शन घ्या. शेठ गणपतीला जाण्याचं मुक्त दर्शन त्या लेनमधून जाऊ शकता. आणि जर तुम्हाला गर्दी गडबड असेल तर तुम्ही 100 रुपये देऊन VIP पासने सुद्धा जाऊ शकता. मला गणपती बाप्पा मोरया. आम्ही स्वामीचे दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांचा चेहरा सुद्धा लावलेला आहे. श्री स्वामी समर्थ जय.
की जय.
आता हा श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे डोसा खायला. आमचा सुद्धा डोस्याचा बिझनेस आहे, पण आता गावी आल्यामुळे एकदम मस्तपैकी डोसा खाणार आहे. कृष्ण डोसा सेंटर, डोसा खाऊया. लोणी स्पंज डोसा, मसाला डोसा, पेपर डोसा, कट डोसा, कांदा टोमॅटो उत्तप्पा. आपल्या इथे जसे कोल्हापूरमध्ये रेट आहे तसा रेट आहे. आम्ही आता लोणी स्पंज डोसा खाल्ला, कट डोसा खाल्ला, एकदम मस्त होता. आयुषला विचारूया आपण कसा वाटला त्याला डोसा. आयुष, कसा वाटला तुला डोसा?
खूप छान, खूप मस्त होता.
पोट भरलं काय तुझं?
पोट खूप भरला.
होय.
हो.
आयुषचं पोट भरलेलं आहे, आता काही जेवण नको आयुषला.
तर हाय.
लिफ्ट लिफ्ट कसं वाटते लिफ्ट मध्ये?
छान वाटतंय म्हणा.
मस्त वाटते, मस्त. आणि प्यायची एकदम सुलभ व्यवस्था, काही ग्लास नाही, काय नाही. Metro स्टेशन पूर्ण धावपळीचे जीवन. मुंबई पुण्याला आले की अशी धावपळी जायला लागते. आणि अशी खाली पण आहे, हे वर ह्या लेन असतात, यामध्ये लेन चेंज करावं लागतं, ॲक्वा लेन, ब्लू लेन. हे आमचं चावट बघा, आयुष ऐकत नाही, कुठं चाललाय बघा, जायचं कुठनं, चाललाय कुठनं. Hello metro station.
तर हाय.
आयुष आयुष मजा करत आहे. रेल्वे Metro स्टेशन भरपूर आवडलेलं आहे आयुषला, खूप मजा केली त्याने. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहाच आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पाहून आलो. विचारूया प्रत्येकाला कसा झाला प्रवास. आजी, कसा झाला प्रवास?
चांगला झाला.
आवडला का गणपती? कसा झाला आयुष प्रवास?
खूप छान होता गणपती दगडूशेठ.
कसा झाला प्रकाश?
मस्त.
आजी बोला, कसा झाला? छान झाला?
हा, छान झाला.
एकदम मस्तपैकी ट्रिप झालेली आहे.
हा, झालेलं आहे.
आम्ही असेच नवीन नवीन ब्लॉग करत राहतो. नवीन गोष्टी कशा करायच्या, नवीन गोष्टी कुठे फिरायच्या ते तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार. त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरायचं नाही. आणि आपण भेटणार पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी साहिल सोनवणे तुमच्या सर्वांचं करतो मनापासून धन्यवाद.